कोल्हापुरातील स्वामिनी क्रिएशनतर्फे विठू माझा लेकुरवाळा या महानाट्याची निर्मिती केली जाते. महाराष्ट्राची संत परंपरा या महानाट्यातून सादर होणार आहे. त्यासाठी सुमारे अडीचशे कलाकार काम करणार आहेत. या महानाट्यासाठी नुकतीच कलाकार निवड चाचणी घेण्यात आली. नऊ मे रोजी कोल्हापुरातील तपोवन मैदानावर या महानाट्याचा शुभारंभाचा प्रयोग होणार असून तिथून सलग सात दिवस या महानाट्याचे प्रयोग होणार आहेत. कोल्हापुरातील स्वामिनी क्रिएशनतर्फे विविध सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत महाराष्ट्रातील संत परंपरा नव्या पिढीसमोर आणण्याचा संकल्प संस्थेनं सोडलाय. विठू माझा लेकुरवाळा या नावानं सादर होणाऱ्या महानाट्याच्या कलाकार निवडीसाठी रविवारी चाचणी घेण्यात आली. या निवड चाचणीला सर्व वयोगटातील कलाकारांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावली. महानाट्यामध्ये सुमारे अडीचशे कलाकार सहभागी होणार असून त्यापैकी शंभर कलाकारांची निवड करण्यात आली आहे. या महानाट्याचा प्रयोग नऊ मे रोजी कोल्हापुरातील तपोवन मैदानावर होणार आहे. त्यानंतर हा प्रयोग सलग सात दिवस होणार असून त्यामध्ये मराठीतील काही ज्येष्ठ कलाकारांचाही समावेश असणार आहे, असं महानाट्याचे निर्माते अजित पाटील आणि लेखक दिग्दर्शक सुनील चौगले यांनी सांगितलं. निवडीच्या वेळी सहदिग्दर्शक उत्तम पोवार, व्यवस्थापक प्रसाद तास, विनायक कुलकर्णी, नृत्य दिग्दर्शक विजय शेलार, बाबासाहेब तांदळे, रवींद्र कामत, आतिश पाटील, आरती पाटील यांच्यासह कलाकार उपस्थित होते.